मित्रांनो, गट्टेवाडीचं 2 सप्टेंबरचं मैदान, त्या मैदानात एक नंबर केलता आज. त्यानंतर मी मैदानात आलो बघा 2 नोव्हेंबर आणि त्यानंतर पहिलाच एक नंबर आहे.
हो, त्यानंतर म्हणजे आपण बैलच बाहेर काढलो चार मैदानात. आज डायरेक्ट पळाला आणि एकच नंबर केला. आपण मध्ये काढलो चार मैदानी, पण आपलं बॅड होत, आपल्या मैदानाचा बैलच पळत नव्हता किंवा आपला बैल पळत होता. त्यामुळे थोडं आम्ही थांबवलोच. मग थांबून परत दिवाळीचा आराम दिला. दिवाळी सुट्टी घेऊन चेंडू परत सज्ज आहे.
म्हणजे एक प्रकारे ऊन पडलं की परत अजून त्यानं हे दाखवून दिलं. पण आता पण आज पण ढगाळ वातावरणच होतं. पण काय सांगचाल, दोन मला वाटतं 2 महिन्यात आज एक नंबर आहे.
काय होतं, पाऊस काळ आणि थोडंसं दुखापत होती, सर्दीचा ते आजार होता बैल. आजारात मग पहिल्यांदा बरा केला, कारण आपला काय बैल आपण कुठल्या शेटचा नाही, काय नाही, वैयक्तिक आपला आहे. त्यामुळे काय म्हणजे पळवलाच पाहिजे ना असं काय नाही. आपण त्याची पहिल्यांदा हे करतो, तेव्हा व्यवसाय असं पळवतो. असं करून पळवलाय त्यामुळे हा, तो फ्रेश असं पाहिजे, असं काय मैदान
म्हणजे तो फ्रेश असला तर पळायचं, नाहीतर काय आपलं काय बाबा कुणा नाव पळते ना आपलं नाव झालंच पाहिजे.
असं काय नाही. म्हणजे मैदान आहे म्हणून नियोजन नाही, बैल आपला पळला चांगलं नियोजन मैदान करतो, असं काय नाही. या 2 महिने वाटतं 4 ते 5 मैदान पावल्या.
काय सांगचाल बैलाबद्दल?
काय नाही, बैल एक नंबरातला बैल आहे, टॉपचा बैल आहे.
ते आहे पण आज 2 महिन्यात एक नंबर झाला.
बैलाचा बॅड पॅच चालू होता, बैल आजार होता, त्यामुळं बैल बांधून होता आपला. पण जेव्हा काढेल तेव्हा काय ना काय तर करून दाखवतो बैल.
बर. म्हणजे आज तुमचं डोळं भरलं तर पाण्यानं
100%. 2 महिन्यातनं बैल पळालाय आज.
2 महिन्यात.
100%.
म्हणजे त्याला काय दुखत खुपत असलं तर त्यानं कोणाला सांगायची पण महत्वाची गोष्ट.
हो होय.
पण जेव्हा तुम्ही बैल क्लिअर खट्ट काढला म्हणजे असा बैलगाडी मालक पाहिजे मित्रांनो, बाबा बैलाला काय झालंय, काय काय लोक बैलाला काय झालंय बघत नाही, बाबा बैल का पळणार, परंतु त्याच्या पुढचा पायरा घालणार, त्याच्या पुढचा पायरा घालणार. परंतु कसं होतं, बैलाला आपल्या अडचण काय ही बघितली पाहिजे.
बैलाकडे लक्ष दिलं तर बैल आपल्यासाठी पळणार आहे. आपण जर दुर्लक्ष केलं तर तो कसा पळेल आपल्यासाठी.
मित्रांनो, त्याच्या डोळ्यातलं पाणी सांगताय त्यांची मेहनत किती आहे. काय काय सांगचाल श्याम, मेहनत घेतल्याशिवाय
नाही काय माहिती का, कुठला प्लेअर चालू तयार करायचा म्हणला खेळाडू किंवा काय पण क्षेत्रात कुठल्या पण, तर तेव्हा मेहनत आहे. नुसता गुलाल दिसतोय हो माणसाने, त्या मागे लय कष्ट आहे. त्याच्या आता पण ते तोही जरी काही तर आहे, म्हणजे इंजेक्शन सगळं करून देत नाही, गोळी चालून देत नाही, त्यामुळे थोडा वेळ घेतो तयार करा.
म्हणजे आजारी असला तर त्याला डॉक्टर म्हणजे
पण हा तसलं काय चाललं डॉक्टर म्हणजे गाडीला बांधर उड्या घालतो, त्यामुळे त्याला कव्हर करायला वेळ लागतो. पण तो कव्हर झाल्याशिवाय पळवतच नाही. असं काय पळायला लगेच आपला पळवलं पाहिजे असं काय गडबड नसते आपली. तो फ्रेश केल्या पळतो. पण जेव्हा बैल असतो बांधून त्यावेळी सगळ्यात वाईट अनुभव आला. मागल्या आज एकाला फोन केला, चांगला मोठा आपल्या भागातला, कुठला विट्या चेंडू म्हणला, ती गोष्ट लागली मला. बैल काय आसपास होत राहते ती, पण असं कोणाला म्हणू नका. कुठला विट्या चेंडू म्हणजे चेंडून एवढं कमवले की माणसं सामान्य माणसाला माहिती आहे तो बैल कोणाला कुठला आहे.
म्हणजे बैल मालकांना पण माझं म्हणणं आहे की बाबा म्हणजे तुम्ही त्यांना विचारलं की बाबा बैल पाहिजे तर ते म्हणलं कुठलं
मग त्यांना आमचा बैल माहितच आहे, पण तरी पण नियोजन त्यांना करणारा पोरगा आहे. तो म्हणला कुठला चेंडू, विट्याचा चेंडू, कुठला विट्याचा चेंडू म्हणला. मला असं काय म्हणणं आहे, बैल एवढं आमचं नाव कमवलं की महाराष्ट्राला तर माहिती आहे, म्हणजे सांगली सर माहित आहे चेंडू कोणाला.
महाराष्ट्राला माहित आहे बैल कोण आहे. हा
असं म्हणणं चुकीचं आहे म्हणजे.
पण बैलांना आज दाखवून दिलं की.
बैल दाखवून देणार, बैल अजून नावात आहे, अजून इथं पुढे लय पळायचं आहे.
आता बैला दात किती किती वेळा दात?
आता चार जाती बैल आहे.
चौसा बैल आहे मित्रांनो. काय हो म्हणजे मित्रांनो, जेव्हा जेव्हा मालकाच्या इज्जतीचा प्रश्न येतो तेव्हा चेंडू पळतोच. अनेक लोक म्हणले कुठ म्हणजे कुठला विटात चेंडू आज दाखवून दिला, हे विटात चेंडू.
काय आहे, हे छोटा पॅकेट बडा धमाका आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा लोकांनी हिनवले त्या त्यावेळेस एक नंबर बैल करतो, म्हणजे कमबॅक जोरात करतो, मालकाच्या इज्जतीसाठीच करतो. त्या तिकडे दहीगावच्या पाखऱ्यावर पाहिलं तेव्हा बी बैल 5-6 मैदान मार खाल्लेला.
2 महिन्यात नाही आलं.
हा, तेव्हा बी बैलांनी एक नंबर केला आणि चांगल्या गाड्यात केला, आज बी चांगल्या गाड्यात केला. काही समाधान आहे, बैलांनी एक नंबर केला.
तुम्ही काय सांगताल?
काय आनंद आहे, एक नंबर केला. जवळजवळ आज बैलाचे 44 ते 45 गुलाल आज आहे ते एक वर्षामध्ये, म्हणजे 1.5 वर्षामध्ये. बैलाला तर 2.5 वर्ष झाले पूर्ण, त्याच्या 1.5 वर्षामध्ये बैला 44 ते 45 गुलाल आज बैलाचे आहेत. म्हणजे जवळपास अख्ख्या महाराष्ट्राला बैल माहीत आहे चेंडू म्हणजे कोण आहे ते.
तरी पण
कारण त्यांना आदतमध्ये तुम्हाला सांगा की जवळजवळ 25 गुलाल त्याचे आदतमध्ये आहेत.
आदत मधलं 25 गुलाल.
आदतमध्ये ते 25 गुलाल आहे ते.
तुम्ही काय हो सांगचाल?
आज सकाळीच बैलाच्या पायाला छकड्यात पाय अडकलेला, म्हणजे मागच्या गर्दीत मागच्या माणसानं छकडा आणून टाकला, ते बैलाचा पाय अडकलेला, तरी सुद्धा एक नंबर केला बैलानं आज. म्हणजे काय मागणं छकडा आला, बैल आम्ही बांधलं म्हणजे खाली घेऊन गेलतो पळवायला 18 मध्ये.
म्हणजे काय झालं,
बैल मागणं गाडी आल्या म्हणजे खाली लॉट चाललेला आणि मागणं एक जण आला आणि छकडा बैलाच्या पायात टाकला, बैलानं पाय अडकला बैलाचा, त्यातनं काढून बैलाला लागलं, परत विश्रांती घेतली बैलानं, 55 मध्ये पळवलो आणि डायरेक्ट एक नंबरच केला.
मित्रांनो, लागलं म्हणून त्यांची चिठ्ठी मधली होती ती सोडून त्यांनी 55 मध्ये बैल पळवला. जर समजा 55 पर्यंत बैल कव्हर झाला तर ठीक, नाही तर पळवाय नाही. म्हणजे एवढं बारकाईने यांचं लक्ष आहे.
त्याची लगेच म्हणजे ट्रीटमेंट केली. आम्ही जर पळवणारच नव्हतो, जर बैल क्लिअर ही झाला तरच पळवणार होतो. परत चालवला थोड्या वेळाने, एक अर्ध्या तासानं बैल चालवला, ओके मध्ये चालला, फ्रेश दिसला बैल, मगच पळवला बैल, नाहीतर आम्ही तर पळवणारच नव्हतो बैल. मग
बारक्या, तू काय सांगशील? तुझा लय जीव आहे बैला.
काय नाही, आनंद आहे. असंच यानं नाव करावं, बाकी काय नाही.
2 महिने बैल जास्त दावणीला असायचा किंवा लोक म्हणजे मैदानात नसायचा. अनेक लोक म्हणले कुठला चेंडू.
होय, फक्त त्यांनी सांगायचं म्हणजे एकच, आम्ही कमबॅक असा करतो की शेवटच.
म्हणजे आता दिसला का म्हणून?
आता दिसला की मग त्यांनी कळेल की आता काय आहे.
संपलो नाही, संपणारही नाही. बरेच जण म्हणली संपला संपला, पण संपलो नाही आणि संपणारही नाही.
त्याच्या पायाचा दुखापत होती, पण त्यानं करून दाखवलं मी काय आहे.
काय हो तुम्ही सांगशाल?
काय झालं, सकाळी आलेल्या मैदानात खाली गेल्यावर छकड्यात पाय लागला बैलाचा आणि पाय लागले, बैल पायवर धरायला लागला. मग परत म्हटलं जावे घेऊन गाडीपाशी बघूया तरी, म्हणजे पळवायचं काय डोक्यात नव्हतं. मग स्प्रे बी मारला तर पाय टेकवायला लागला, म्हटलं जरा चालवून आणून बघूया. चालवल्यावर काय नाही, फ्रेश आहे म्हणल्यावर मग 55 मध्ये चिठ्ठी होती, ती आपल्याच वासराची होती दुसऱ्या. मग ती म्हणलं कडनं सोडलं ती वासरू, त्याची मध्ये चिठ्ठी असताना बैल तिथं पळवला. मग बैलानं गट काढला, सेमी काढला. आणि तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, जी मोठी लोक आहे ती आता बैल तर एक नंबरात पळतोय, सगळ्यांनी माहिती आहे.
सगळ्या लोकांनी माहिती आहे बैल पळतोय एक नंबरात, पण लोक पैरे देत नाही, आपण कोणाला वायदी देत नाही. बैल पळतोय आणि वायदी कशाला द्यायची? त्यांनी जर सहकार्य केलं तर बरं पडेल, म्हणजे वरच्या 10 नंबरात बैल 100% जाईल.
म्हणजे बैल पळतोय पण मित्रांनो वायदी ही केली, पण बैल स्वतःच्या जीवावर दाखवून देतोय. बरं, आजचा पायऱ्याचं कसं नियोजन केलं?
आजच्या पायऱ्याचं काय झालं, त्यांनी नवीन खरेदी केली किसन शेठ शिंदेनी. मग त्यांचा फोन आलता, गाडी पळूया का, आपला बी बैल गॅपवरच होता. मग म्हटलं बघूया आता फॉर्च्युनरचं मैदान पुढं पडलंय, म्हटलं डायरेक्ट हां डायरेक्ट तरी पळवणं काय बरोबर नाही मोठ्या मैदानात, एक मैदान आधी करायचंच होतं.
कशी पळते गाडी?
मग म्हटलं पळूया, काय खुल्या मनानं पायरा झाला आणि यश प्राप्त झालं. ते बी जरा नाराजच झालती सकाळी बैलाची पाय लागल्यावर, पण नाही काय बैलानं सिद्ध केलं.
म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट त्यांनी मोठी खरेदी घेऊन अनेक म्हणजे बैल पहिलंच मैदान पळणार होता तरी पण तुमच्यावर म्हणजे एक प्रकारे चेंडू त्यांचा विश्वास होता.
विश्वास होता, कारण बैल पळतोय त्यासनी माहित आहे ना, कारण ते बी जुने खिलाडी आहे, त्यासनी माहिती आहे. त्या गाडीनं बी म्हणजे तासानं बी साथ दिली मधनं, गाडीनं चांगलं एक नंबरच केला,
म्हणजे आज सकाळी वाटत होतं पण करून दावलं बैलानं.
करून दाखवलं बैलानं. बैल करून दाखवतो, आत आला की बैल सोडत नाही कोणाला, आतनं गाडी असली की सुट्टी नाही.
काय हो सांगतात, बैलाला लागलं एवढं करून सुद्धा बैलानं म्हणजे नाव राखलं. एक वैभव कदम सुट्टीचं चप्पल चित्त गायब आहे दिसलं नाही.
नाही नाही, सुट्टीच्या आहे. मोकळ्या मनानं पायरा झाला, थोडं लागलं पण आम्ही बैल वर आणला होता. ते पण म्हणले जर बैलाला लागला असेल तर राहू द्या, पण तसं काय नाही. आम्ही लगेच आलो, गोळी म्हणजे स्प्रे मारला, बैल काय लागला नाही, पळवला. मग लागला असं जास्त आम्ही पळवलं नसतं, असं काय नाही. बऱ्याच मैदान तसं खर्च तरी माघार जातो.
खर्चाडलं तर माघारी जातो.
हा.
काय हो आज बैलांना नाव राखलं वैभव कदम, सुट्टीचा चप्पल चित्ता म्हणून तुमचं एक महाराष्ट्रभर नाव आहे राजाचं, राजाच्या सुट्टी मेकर म्हणून. आणि आज लय दिवसांना बैल काढला, बैलानं म्हणजे माघार म्हणजे एक प्रकारे काय म्हणते ते नाराज नाही केलं.
आता ते काय झालं तर जरा आमचाच बॅडपॅच चालू होता, त्यामुळे आता बाकीच्या कोणाला दोष नाही द्यायचा. चालत राहतं चढ उतार थोडासा, जरा आमचं संयम पाहिजे ह्या क्षेत्रात, त्याशिवाय काय घडू शकत नाही.
संयम खेळा, संयम पाहिजे. मित्रांनो ह्याच्यावर पडलेलं वासरू मोठी खरेदी आहे आणि त्याची बाईट घेऊ आपण. धन्यवाद.